नमस्कार, मी डॉक्टर बा दो पवार आणि आपण पाहतायत रोखठोक. मित्रांनो, काल अजित पवारांना उपरती झाली. त्यांनी म्हटलं की बहिणीच्या विरोधात पत्नीला उभं करणं हे चूक होतं, ते चूकच होतं. पण हे आता पाश्चात्य बुद्धी म्हणतात याला. मग तेव्हा यांना माहीत नव्हतं का? आणि त्यांनी जे कारण सांगितलं ते तर अत्यंत तगलादू आणि ते खोटं, तद्दन खोटं आहे. ते म्हणे संसदीय समितीने निर्णय घेतला, मी तो बदलू कसे काय शकतो? <laughs> हे प्र पक्षप्रमुख ती जी कोणी समिती यांच्या पुढे जाऊ शकत होती का? नाही. पण ते ठीक आहे, तसं सांगायचं असतं. हे गंभीर चूक होती. पण महत्त्वाचा मुद्दा काय, समजा सुप्रिया सुळे पराभूत झाल्या असत्या तर अजित पवारांनी असं म्हटलं असतं का? नाही, बिलकुल म्हटलं नसतं त्यांनी. पण पराभव झाला म्हणून त्यांना ही उपरती झाली. धन्यवाद.